नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर Gajanan lohwe. मित्रांनो, आपण पाहत आहात बी ए भाग तीनच्या मराठी साहित्य या विषयाच्या पाचव्या सेमिस्टरसाठी, जे की डॉक्टर अजय देशपांडे सरांचं लिहिलेलं पुस्तक आहे, ज्याचं नाव आहे संकल्पना विचार, आणि यामधलं पहिलं प्रकरण, त्या प्रकरणाचं नाव आहे ललित साहित्य प्रकारांची संकल्पना. आणि मग आपण साहित्य प्रकारांची संकल्पना, संकल्पना म्हणजे काय हे सगळं बघितलेलं आहे. एवढ एवढंच नव्हे तर आतापर्यंत ज्या साहित्यिकांनी, प्राचीन साहित्यिकांनी साहित्य प्रकाराच्या संकल्पनेचं जे वर्गीकरण केलेलं आहे तोही काही भाग बघितलेला आहे. आज बघूया की बाराव्या तेराव्या शतकामध्ये महानुभाव पंथाचं साहित्य मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. खरं म्हणजे मराठीतील पहिला चरित्र ग्रंथ हा महानुभाव पंथाचा आहे, लीळा चरित्र, हा सुद्धा बाराव्या शतकामध्ये निर्माण झाला. तर या बाराव्या शतकामध्ये महानुभाव साहित्यिकांनी कोणते कोणते साहित्य प्रकार हाताळले या संदर्भात पाहत आहोत. मग लक्षात येते मित्रांनो की तुम्ही सेकंड इयरला दृष्टांत पाठ शिकलेले आहे किंवा दृष्टांत वैभव शिकलेले आहे, म्हणजे दृष्टांत पाठ सुद्धा महानुभाव पंथाने निर्माण केला, सूत्रपाठ महानुभाव पंथाने निर्माण केला, लग्नप्रसंगी गावयाची गाणी ही महदंबेचे धवळे म्हणून कवयित्री महदंबेने निर्माण केले. लीळाचरित्र हा तर मराठीतील आद्य चरित्र ग्रंथच आहे. त्यानंतर आख्यान काव्य असेल, तत्वज्ञानपर काही ग्रंथ असेल, टीका असेल, भाष्य ग्रंथ असेल, असे अनेक ग्रंथ महानुभाव पंथाने मराठी साहित्याला दिले आणि मराठी साहित्य विकसित केलंय. विकसित करण्यामध्ये, समृद्ध करण्यामध्ये महानुभाव पंथाचा फार मोठा वाटा आहे. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर गेलं किंवा त्याच काळापासून तर मग संत तुकारामांच्या काळापर्यंत एक संत वाङ्मयाची लाट आली आणि मग संत वाङ्मयाने सुद्धा समाज प्रबोधनासाठी, समाजाच्या उत्थानासाठी आणि धर्म सर्वसामान्यापर्यंत नेण्यासाठी अनेक साहित्य प्रकार हाताळलेले आपल्याला दिसतात. मग तुम्ही पाहिलेले आहे की ज्ञानेश्वरांनी ओव्या लिहिलेल्या आहे. आता ज्ञानेश्वरांनी ओव्या लिहिलेल्या आहे तर या ओव्या कशाचा अनुवाद आहे तर श्लोकाचा अनुवाद आहे. मग रामदासांचे श्लोक आपल्याला दिसतात. एकनाथांचं काय आहे बरं? एकनाथांचं भारूड आपल्याला दिसते. नामदेवांचे, तुकारामांचे काय आहे? अभंग आहे. ज्ञानेश्वरांच्या काय आहे? गवळणी आहे. पुढे जाऊन मग संत तुकारामांनी अभंगाचे दोन तीन प्रकार केलेले आहे, लहान अभंग, मोठा अभंग. त्यामध्ये त्यांनी मग पाईकाचे अभंग लिहिले, जे शिवाजी महाराजांना सैनिक निर्माण झाले पाहिजे, सैनिक मिळाले पाहिजे, त्यासाठी पाईकाचे अभंग लिहिले. अशा पद्धतीने अभंग, भारूड, श्लोक, ओव्या, स्तोत्र, संत रामदासांचे स्तोत्र आहे, भजन, हे सगळे साहित्य प्रकार संत साहित्याने स्वीकारलेले आहे आणि त्यांनी समृद्ध केलेले आहे. आता नंतरचा काळ जर पाहतो म्हटलं, आताचा काळ, तर मित्रांनो आताच्या काळामध्ये काय आहे, तर आताच्या काळामध्ये सुद्धा अभंग हा प्रकार आपल्याला दिसतो आहे. अभंग अलीकडचे कवी सुद्धा अभंग प्रकारामध्ये लिहित आहेत. गझल हा नवीन प्रकार आलेला आहे आणि आता तो समृद्ध झालेला आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुरेश भटांनी, सुरेश भट जरी गज गझलचे प्रवर्तक नसले तरी सुरेश भटांनी गझलला समृद्ध केलेला आहे. पुढे जाऊन भीमराव पांचाळपर्यंत गझल आलेली आहे आणि भीमराव पांचाळांनी तर ती अधिक विकसित केलेली आहे. गझलचा एक वर्ग आहे. कवितेचे अनेक प्रकार आलेले मित्रांनो. मग ते चारोळी असेल, तीनोळी म्हणजे पर्वणी असेल, किंवा एका ओळीची सुद्धा कविता आहे कविता आहे. आता एक बघा, तिनं म्हटलं आ, तो म्हणाला हा, लोक म्हणाले अ हा, तीनच ओळीची कविता, पण अत्यंत अत्यंत आशय संपन्न कविता आहे. मित्रांनो तीनोळी आहे, चारोळी आहे, आठ कवितांचा बंद आहे, खंडकाव्य आहे, दीर्घकाव्य आहे, महाकाव्य आहे, लघुकाव्य आहे. काव्याचे अनेक प्रकार निघालेले आहेत. कादंबरी अठराशे सत्तावन्नला पहिली सामाजिक कादंबरी निघाली आणि तेव्हापासून कादंबरीचे अनेक प्रकार आपण पाहतो आहे. मग ती राजकीय कादंबरी असेल, सामाजिक कादंबरी असेल, पौराणिक कादंबरी असेल, असे अनेक अद्भुत कादंबरी असेल, असे अनेक कादंबरीचे प्रकार निघालेले आहेत. कथेमध्ये लघुकथा असेल, दीर्घकथा असेल, पुन्हा विज्ञान कथा आलेली आहे. अशा अनेक कथा साहित्याचे अलीकडे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो आता थोडं पाहूया की पाश्चात्य साहित्यिकांनी काय म्हटलेलं आहे, ज्यामध्ये अरिस्टॉटल असो, कांट असेल, एलियट असेल, प्लेटो असेल, असे हेगेल असेल, असे अनेक लोक आहेत की ज्यांनी साहित्य प्रकारा वर्गीकरणाच्या संदर्भात काय म्हटलेलं आहे. तर मग आपल्याला असं दिसते की पाश्चात्य अभ्यासकांनी जे साहित्य प्रकाराचे वर्गीकरण केलेलं आहे त्यामध्ये साधारणतः Plato, Aristotle, Hegel, Hobbes, Elias, Irving, Romas, नंतर हुमायो, सुहान लँगर, एलियट इत्यादी अनेक साहित्यिक आहेत की ज्यांनी साहित्यकृतीचे साहित्य प्रकाराचे आपापल्या पद्धतीने वर्गीकरण केलेले आहे. आणि मग त्यामध्ये दोन प्रकारे साधारण दिसते, एक आशय तत्व आणि रचना तत्वाच्या आधारे त्या साहित्यकृतीचा आशय कसा आहे त्याच्यावरून त्या साहित्याला त्या प्रकारामध्ये टाकायचं, म्हणजे ते पद्यात्मक आहे का तर मग कवितेमध्ये टाकायचं, गद्यात्मक आहे का तर मग नाटक असेल त्यामध्ये उपप्रकार त्यामध्ये टाकायचं. हे आशय आणि रचना तत्वावरून साहित्याचे प्रकार केलेले आहेत. दुसरा प्रकार मांडलेला आहे की साहित्य प्रकार, आणि काही लोकांनी साहित्य प्रकार ही संकल्पनाच नाकारलेली आहे.
की साहित्याचे असे काही प्रकार नसतात. लेखकाला जो काही अनुभव येतो तो अनुभव त्याला जसा व्यक्त करावा वाटला तसं तो करतो आहे आणि म्हणून त्यांनी साहित्य प्रकार संकल्पना ही नाकारलेलीच आहे. अशा पद्धतीने मिश्र मिश्र भावनांनी, विचारांनी साहित्य प्रकारांचे वर्गीकरण पाश्चात्य लेखकांनी, साहित्यिकांनी केलेले आहे. यामध्ये आपण महत्वाचं असं पाहूया की साहित्य प्रकारांचं वर्गीकरण करत असताना आणि विशेषतः पाश्चात्य साहित्यिकांचा विचार करत असताना अत्यंत महत्वाचे साहित्यिक म्हणजे प्लेटो आणि अरिस्टॉटल काय म्हणतात. आता प्लेटो आणि अरिस्टॉटल असं म्हणतात की कथन म्हणजेच महाकाव्यासारखं ते असतं आणि दुसरं असं की अनुकृती म्हणजेच नाट्याचा नाट्यमय काव्य असतं. हे दोन प्रकार त्यांनी पाडलेले आहेत. आता मित्रांनो एक लक्षात घ्या की अरिस्टॉटल आणि प्लेटो ज्या काळामध्ये जन्माला आले आणि वावरले त्या काळामध्ये कथन असेल किंवा कविता असेल हे सगळंच पद्यात्मक होतं आणि म्हणून त्यांनी कथन हे सुद्धा महाकाव्यामध्ये होतं. जसे महाभारत असेल, महाभारत हे कथनच आहे पण ते महाकाव्यामध्ये आहे. त्यानंतर मग अनुकृती असेल ती एखादं नाट्य आहे तर ते सुद्धा नाट्य काव्यामध्येच होतं. म्हणून त्यांनी दोन प्रकार पाडलेले दिसतात. पुढे जाऊन हेगल काय म्हणतो तर हेगल काव्याचं वर्गीकरण करताना ते महाकाव्य, भाष्यकाव्य, नाटक असे तीन प्रकार हेगलला मान्य आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलं तर मग थॉमस हॉब्स काय म्हणतो तर राजदरबार म्हणजे महाकाव्य आणि शोकांतिका, त्यानंतर मग व्यंगकाव्य आणि सुखांतिका, त्यानंतर मग गोपगीत असे तीन प्रकार हेगेलने हॉब्सने पाडलेले आहे. मित्रांनो पाश्चात्य लेखकांनी जे काही साहित्याचं वर्गीकरण केलेलं आहे ते त्या काळाच्या अनुषंगाने केलेलं आहे असं आपल्याला दिसतं. पुढे जाऊन मित्रांनो साहित्यशास्त्रामधला किंवा पाश्चात्य साहित्यामधला एलियट हा अत्यंत महत्वाचा आणि प्रतिष्ठित कवी आहे, साहित्यिक आहे. एलियट काय म्हणतात तर एलियट असं म्हणतात की भाष्यकाव्य, साहित्य प्रकाराचं वर्गीकरण करत असताना काय म्हणतो तो की भाष्यकाव्य, त्यानंतर कथात्मक साहित्य आणि नाट्य असे तीन प्रकारे साहित्य प्रकारांचं त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. आता हे झालं मित्रांनो पाश्चात्य साहित्यिकांनी काय म्हटलं आणि कशा पद्धतीनं साहित्य प्रकारांचे वर्गीकरण केलेलं आहे. आता आपण आपल्याकडे येऊया, म्हणजेच मराठी लेखकांकडे येऊया. मराठी लेखकांनी साहित्य प्रकाराची जी संकल्पना आहे त्या साहित्य प्रकारांना कशा पद्धतीने वर्गीकृत केलेलं आहे, त्याचं वर्गीकरण कसं केलं आहे ते पाहूया. मग आपल्याला मोरेश्वर कुंटे हे आधीच्या काळामधले अत्यंत प्रतिष्ठित आणि अत्यंत प्रतिभावंत साहित्यिक आपल्याला दिसतात. ते असं म्हणतात की नाटक, महाकाव्य आणि भावकाव्य असे तीन प्रकारे त्यांनी वर्गीकरण केलेलं आहे. मोरेश्वर कुंटेने काय केलं आहे नाटक, महाकाव्य आणि भावकाव्य. त्यानंतर मग श्रीपाद कृष्ण कोल्हटकर जे आहे यांनी दोन प्रकारे वर्गीकरण केलेले आहे. एक तर बुद्धिग्राह्य वाङ्मय आणि दुसरं सुभाषित वाङ्मय, असे दोन प्रकार कोल्हटकरांनी केलेले आहेत. पुढे जाऊन आपल्याला बासी मर्ढेकर हे अत्यंत प्रतिष्ठित नामवंत आणि ज्यांच्यापासून मराठी कवितेचा एक वेगळा दुसरा प्रवाह सुरू होतो केशवसुतानंतर, ते अत्यंत प्रतिष्ठित कवी आहे. बासी मर्ढेकर साहित्य प्रकाराच्या वर्गीकरणासंदर्भात काय म्हणतात, तर ते म्हणतात की यांना खरं म्हणजे वर्गीकरण मान्यच नाही आहे. बासी मर्ढेकरांनी वर्गीकरणाला फारसं महत्वच दिलेलं नाही आहे. मिलिंद माळशे पुढे काय म्हणतात, तर मग त्यांनी करार असं म्हटलेलं आहे. साहित्यिक करार असं त्यांनी वर्गीकरणाला म्हटलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी की सांगण्याचा करार, दाखवण्याचा करार, विषयात्मक करार आणि भावकाव्यात्मक करार असं साहित्याचे वर्गीकरण करत असताना चार करारामध्ये त्यांनी साहित्याला वर्गीकृत केलेलं आहे. मित्रांनो, साहित्य प्रकाराची संकल्पना पाहत असताना साहित्य प्रकाराचं वर्गीकरण म्हणजेच कथा असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, कविता असेल, हे जे साहित्य प्रकार आहे या साहित्य प्रकारांचं वर्गीकरण या प्राचीन साहित्यिकांपासून तर पाश्चात्य साहित्यिकांपर्यंत आणि आधुनिक साहित्यिकांपासून तर आतापर्यंतच्या मराठी साहित्यिकांपर्यंत यांनी कसं कसं वर्गीकरण केलं या संदर्भातलं हे विवेचन आपल्याला ऐकता आलं. धन्यवाद.